प्रिय क्रांतिमित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. महाराष्ट्र राज्य विधानसभा निवडणुकीच्या मतमोजणीला सुरुवात होऊन आता 11:45 वाजले. किमान 10 राऊंड झालेले आहेत मतमोजणीचे आणि या 10 राऊंडच्या मतमोजणीनंतर संपूर्ण महाराष्ट्राचा जर कल आपण पाहिला तर महायुतीला सर्वाधिक जागा मिळताना दिसत आहे. महाविकास आघाडी ही अपेक्षेप्रमाणे पिछेहाटीवर आहे आणि अर्थातच वंचित बहुजन आघाडी हा मोठा फॅक्टर त्या ठिकाणी आपल्याला दिसून येणार आहे. वंचित बहुजन आघाडीमुळे बऱ्याच ठिकाणी वंचित बहुजन आघाडीने एक चांगली फाईट दिलेली आहे. जुन्नर असेल, अकोट असेल, अकोल्यामधला काही भाग असेल, विदर्भातला काही भाग असेल, त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीने एक अतिशय तगडी अशी फाईट दिलेली आहे. अर्थातच या ठिकाणी अपक्षांनी सुद्धा अपेक्षेप्रमाणे चांगलं प्रदर्शन केलेलं आहे. कल्याण पूर्वमध्ये आता सध्या 10 म्हणजे 24 राऊंडपैकी 10 राऊंड पूर्ण झालेले आहे आणि या 10 राऊंडमध्ये भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार म्हणजे महायुतीच्या उमेदवार सुलभा गणपत गायकवाड ह्या 3915 मतांनी पुढं आहेत. त्यांना आतापर्यंत 30,750 मतं मिळालेली आहे. 10 राऊंडच्या फेरीनंतर, 10 राऊंडच्या मतमोजणीनंतर सुलभा गणपत गायकवाड यांना सुमारे 30,750 मतं मिळालेली आहे. तर दुसऱ्या क्रमांकावर तर सध्या महेश दशरथ गायकवाड हे त्यांना एक तगडी फाईट देत आहे. त्यांना आतापर्यंतच्या मतमोजणीमध्ये सुमारे 26,835 मतं मिळालेली आहे. सुलभाताई गायकवाड यांच्यानंतर ते 3,915 मतांनी पिछाडीवर आहेत. धनंजय बाबुराव बोडारे जे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार आहेत त्यांना 16,110 मतं मिळालेली आहेत आणि वंचित बहुजन आघाडीचे विशाल विष्णू पावशे यांना 4,568 मतं ही 10 राऊंडच्या नंतर मिळालेली आहे. तर तिकडे आपण पाहू शकतो की म्हणजे जो डोंबिवली विधानसभा मतदारसंघ आहे त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे रवींद्र चव्हाण जे सध्या महाराष्ट्र मंत्रिमंडळामध्ये मंत्री आहेत ते त्या आघाडीवरती दिसत आहे. त्यांना सुमारे 7 राऊंडच्या नंतर 47,064 मतं मिळाली. तर शिवसेना ठाकरे गटाचे दीपेश म्हात्रे यांनी देखील 21,462 मतं मिळवलेली आहे. आपण हे आतापर्यंतच्या निकालावरून दिसून येते. तर तिकडे 144मध्ये जो कल्याण ग्रामीण भाग आहे तिथे दोन आजी माजी आमदार जे आहेत, जे सध्याचे आमदार आहेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे, एकुलते एक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे एकुलते एक आमदार होते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे, त्यातले प्रमोद रतन पाटील म्हणजे राजू रतन पाटील हे सुद्धा पिछाडीवर पडलेले आपण पाहत आहोत. आणि त्यातच सुभाष गणू भोईर हे शिवसेना उबाठा म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी आमदार सुभाष गणू भोईर हे सुद्धा म्हणजे दोघांचीही मतं जर आपण पाहिली तरी समसमान मतं आपल्याला दिसून येत आहे. सुभाष गणू भोईर यांना 12,617 मतं आतापर्यंतच्या 7 राऊंडपर्यंत मिळालेली आहे. आणि आपले राजू पाटील मनसेचे उमेदवार त्यांना 12,671 मतं मिळालेली आहे. म्हणजे दोघांच्या मतामध्ये फार फार तर 40-45 मतांचा फरक आपल्याला दिसून येतोय. परंतु त्याच्या अपोजिट, त्याच्या विरुद्ध बाजूला मात्र शिंदे गटाचे, शिंदे यांच्या शिवसेनेचे राजेश गोवर्धन मोरे यांनी मात्र एक मोठी आघाडी घेतलेली आपण पाहतोय. त्यांना 30,786 मतं मिळालेली आहे. म्हणजे ते कमीत कमी ह्या आजी माजी उमेदवारांपेक्षा फार पुढे गेलेले आहे. कमीत कमी त्यांनी 17 ते 18 हजार मतांचा लीड या ठिकाणी आघाडी घेतलेली आपण पाहतो. एकूणच हे चित्र संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, उल्हासनगरमध्ये देखील कुमार आयलानी जो भारतीय जनता पक्षाचा आमदार आहे ते पण आघाडीवर आपण पाहतो. हा एकूण आतापर्यंतचा हा कल दिसून येतोय. बघूया, पण कल्याण पूर्वमध्ये एक तगडी फाईट होताना दिसत आहे. जो अनुमान आपण भीम पॅन्थरच्या क्रांतिवाहिनीवरती दाखवला होता निवडणुकीच्या आधी की महायुती आणि महेश गायकवाड यांच्यामध्ये एक चुरशीची लढाई होणार आहे. मग कल्याण पूर्वचा आमदार सुलभा गायकवाड असणार की महेश गायकवाड असणार याचं उत्तर ह्या निकालामध्ये मिळेल. परंतु ही लढाई अतिशय अटीतटीची होणार असं जे भाकीत म्हणजे जे अंदाज आम्ही वर्तवला होता तो अंदाज खरा ठरताना दिसत आहे. सुलभा गायकवाड आणि महेश गायकवाड यांच्यामध्ये एक तगडी फाईट होताना. प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.